सावरगाव माळ, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील आईवडील नसलेल्या अनाथ दोन मुलांना मदत. आईवडील नसलेल्या लेकरांना दानशूर दात्यांनी सढळ हाताने मदत रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव या संस्थेकडे केली. ती जमा झालेल्या मदतीतून किराणा सामानाची किट सावरगाव माळ येथे घरपोच करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, बालगोपाल तसेच पत्रकार बांधव, रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावचे संस्थापक अध्यक्ष श्री सटवाजी पवार सर जवळगावकर, श्री राजेश पांडे सर हदगाव, श्री प्रभाकर दहिभाते सर बरडशेवाळेकर दैनिक सकाळ, श्री बंडू माटाळकर सर निवगेकर दैनिक सकाळ, श्री बोरकर सर शिरडकर दैनिक लोकमत, श्री इस्माईल भाई पिंजारी बामणी फाटा दैनिक देशोन्नती, सौ सविताताई निमगे मॅडम पळसेकर सामाजिक कार्यकर्त्या, श्री हरिश्चंद्र चिलोरे सर, श्री दिलीप सिंग ठाकूर सावरगावकर माळ, श्री संतोष भाऊ धावंडकर, श्री प्रमोदसिंह गौर जवळगावकर, श्री भगवान सिंग ठाकूर सावरगावकर माळ, अनेक दानशूर दाते मान्यवर उपस्थित होते. असेच सहकार्य भविष्यात सुद्धा रयत सेवाभावी प्रतिष्ठान संस्थेसोबत असू द्यावे व सामाजिक कार्यासाठी सर्वांनी हातभार लावावा असे श्री सटवाजी गणपतराव पवार सर जवळगावकर, संस्थापक अध्यक्ष, रयत सेवाभावी प्रतिष्ठान, जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड यांनी केली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
नसलेल्या अनाथ कुटुंबाला रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेडतर्फे ही किराणारूपी आर्थिक मदत या ठिकाणी या कुटुंबाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी देण्यात येत आहे. ही मदत कुठल्याही राजकीय किंवा मोठ्या नेत्यांनी कुण्या दिलेली नसून शंभर, पन्नास, पाचशे, दोनशे ज्यांनी घडले तशी दानशूरदात्यांनी मदत केली आणि त्या मदतीतून ही आज किराणारूपी साहित्य या कुटुंबाला या ठिकाणी देण्यात येत आहे. रयत सेवाभावी प्रतिष्ठानचा उद्देश आहे की ईश्वर या जगामध्ये आहे, पण तो ईश्वर सजीवामध्ये मानवाच्या रूपात माणसाने.